Solapur महापालिकेच्या वतीने मोठ्या प्रमाणावर अजोरा उचलण्याचे काम घनकचरा विभागाकडून सुरू.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
Solapur सुंदर Solapur या उपक्रमाच्या अनुषंगाने Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशान्वये तसेच अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली Solapur शहरात रस्त्यावरील पडलेला अजोरा उचलण्याची विशेष मोहीम दर शुक्रवारी व शनिवारी नियमितपणे राबवण्यात येत आहे. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर अजोरा उचलण्यात आला. या अंतर्गत कुमार चौक, स्टेशन रोड, शेळगी ब्रिज, प्रियांका चौक, अक्कलकोट रोडवरील हवामान कार्यालय परिसर, नई जिंदगी रोड, पारशी विहीर, सितारा चौक, आसरा चौक, किल्लेदार मंगल कार्यालय परिसर, टिळक विद्यापीठासमोरील रस्ता, मंगळवेढा रोड, मरियाई चौक, कोयनानगर, गवळी वस्ती, मुस्लिम पेठ, बीप मार्केट, गुरुनानक चौक व शानदार चौक या ठिकाणी अजोरा उचलण्यात उचलण्यात आला. अजोरा उचलण्याची मोहीम सुरू असताना अतिरिक्त आयुक्त वीणा पवार व सहाय्यक आयुक्त शशिकांत यांनी स्वतः शहरातील विविध मोहिमेतील भागांना भेटी दिल्या. सुरू असलेल्या कामांची त्यांनी पाहणी देखील केली. यावेळी त्यांनी मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा करून ही मोहीम अधिक प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. सदर मोहिमेअंतर्गत शहरातील चौदा ठिकाणांवरील अजोरा यशस्वीरित्या हटवला. या मोहिमेसाठी घनकचरा विभागाच्या माध्यमातून एक जेसीबी, पाच डंपर तसेच विभागीय कार्यालयांकडून आठ जेसीबी व आठ डंपर अशी यंत्रसामग्री वापरण्यात आली. या माध्यमातून आज एकूण चौदा ठिकाणांहून सुमारे छप्पन खेपा करून अजोरा उचलण्याचे काम यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व विभागीय अधिकारी यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. या उपक्रमामुळे शहरातील स्वच्छता सुधारण्यास मोठी मदत झाली असून नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर Solapur निर्मितीचा संदेश दिला गेला आहे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.